कोल्हापुरात सासू सासऱ्याने मिळून जावयाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली असून संदीप रामगोंडा शिरगावे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. कोल्हापुरातील CBS stand येथे एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह बेवारस अवस्थेत आढळला. सदर घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. प्राथमिक तपासात मृत व्यक्तीचा गळा आवळून खून झाल्याचे स्पष्ट झाले. मृत संदीपची बॉडी पोस्टमार्टमसाठी CPR हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आली. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास सुरू केला असता तपासादरम्यान मयत संदीप दारूच्या व्यसनी असल्याचा उलगडा झाला. त्याची पत्नी आणि मुले त्यांच्याकडून त्रस्त असल्यामुळे गडहिंग्लजमध्ये वेगळे राहत होते. त्यामुळे संदीपची सासू गौरा हनुमंत अप्पा काळे व सासरा हनुमंत अप्पा यल्लप्पा काळे त्या दोघांनी संदीपचा गळा आवळून खून केल्याचे कबूल केले. संबंधित गुन्हा शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे आणि दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी ताब्यात घेतले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमळकर, शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर, गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर, सहा पोलीस निरीक्षक सागर पाटील, महिला पोलीस उपनिरीक्षक पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषणकडील सहा पोलीस निरीक्षक मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार विलास किरोळकर, संजय कुंभार, संदीप पाटील, लखन पाटील, शुभम संकपाळ, सागर माने, योगेश गोसावी, विशाल खराडे, संजय पडवळ, सचिन पाटील, शाहूपुरी पोलीस ठाणेकडील संदीप जाधव, मिलिंद बांगर, बाबासो ठाकणे, महेश पाटील, सनीराज पाटील, सुशील कुमार गायकवाड, हंबीरराव अतिग्रे व गडहिंग्लज पोलीस ठाणेकडील सतीश पाटील यांनी केले आहे.